श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीचा अटूट प्रेमाचं प्रतीक मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन हा सण सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योगासह अतिशय शुभ योगांमध्ये साजरा केला जाईल. रक्षाबंधन हे पंचक आणि भद्राच्या प्रभावाखाली असेल. या काळात राखी बांधण्यास मनाई आहे. असे मानले जाते की भावाला राखी बांधताना काही लहान लहान चुका होऊ शकतात, ज्यांचा त्यांच्या आणि तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींनी राखी बांधताना काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चला जाणून घेऊया रक्षाबंधनाशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. शुभ मुहूर्तावर राखी बांधणे. ज्योतिषशास्त्रानुसार राखी बांधण्याच्या शुभ मुहूर्तावर बहिणींनी भावाला रक्षासूत्र बांधावे. त्यामुळे शुभ मुहूर्ताची विशेष काळजी घ्या. पंचांगानुसार या वर्षी राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त दुपारी 1:35 ते 6:30 पर्यंत असेल. प्रथम देवाला राखी बांधणे. रक्षाबंधनानिमित्त प्रथम देवाला राखी बांधावी. त्यांना अक्षत आणि तांदूळ लावून टिळा लावावा. मिठाई अर्पण करावी. यानंतर भावाला राखी बांधायला सुरुवात करा. भावाच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी ठेवा. हिंदू रीतिरिवाजामध्ये पूजाविधी दरम्यान डोके झाकले जाते. आपल्या भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याचे डोके रुमाल किंवा टोपीने झाका. तुटलेल्या तांदळाचा अक्षदा लावू नका. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आधी भावाला कुंकवाचा टिळा आणि अक्षदा लावतात आणि नंतर त्याला राखी बांधतात. मात्र अक्षदा लावताना तांदूळ तुटलेला नाही याची काळजी घ्यावी. तुटलेली अक्षदा अशुभ मानली जाते. रक्षाबंधनामध्ये 3 गाठी बांधणे. असे मानले जाते की राखी बांधताना भावाने रक्षासूत्रात 3 गाठी बांधल्या पाहिजेत. या गाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. उजव्या हाताला राखी बांधा. ज्योतिषशास्त्रानुसार भावाला नेहमी उजव्या हातात राखी बांधावी. उजवा हात कर्माशी संबंधित आहे, त्यामुळे या हातावर राखी बांधणे शुभ मानले जाते. आपल्या बहिणींचा आदर करा.
रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावा बहिणींना कोणत्याही प्रकारे रागावू नका. तसेच राखी बांधताना भावाचे तोंड दक्षिण दिशेला नसावे हे लक्षात ठेवा. तसेच काळ्या रंगांचा वापर कमी करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.